Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. महाराष्ट्र शासन वन विभाग भरती निघालेली आहे. वेतन हे 10,000 ते 25,000पर्यंत असणार आहे. पात्रता 10वी पास, पदवी असणार आहे. अर्ज फी काहीच नाही आणि 26 डिसेंबरपर्यंत अर्ज करायचा आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन. उपवन संरक्षक, भंडारा वन विभाग, भंडारा यांचे कार्यालय. तर पाहू शकता तुम्ही, मूळ कार्यालयाचे नाव इथे दिलेले आहे आणि 20/12/2024 रोजी जाहिरात प्रकाशित करण्यात आलेली आहे. आणि बघा, प्रादेशिक ही भरती असणार आहे आणि गोंदिया व भंडारा हे दोन जिल्हे कार्यसत्रात येणार आहे, म्हणजे काम करण्याचा जो हा जिल्हे आहे ते येणार आहे. मराठी व इंग्रजी दैनिकात येणार आहे आणि जाहिरात करिता कोण सादर करायचे, त्यांचे नाव उपवन संरक्षण, भंडारा वन विभाग. बघा, इथे तुम्हाला अर्ज सादर करायचा आहे. फक्त एक वेळा प्रसिद्ध करण्यात येईल ही जाहिरात. ठीक आहे, तर बघूया. तर बघा, पोस्ट वाईल्ड लाईफ बायोलॉजिस्ट एक पोस्ट वेकंट आहे. 25,000 per month plus TA 5,000 असणार आहे. एक्सपिरियन्स बघा, मिनिमम एक वर्षाचा experience in camera trapping exercise, occupancy sample, animal abundance and density animation sorry estimation, line transects, data collection and analysis, wildlife data management, statistical analysis, etc. Candidates having experience of working with forest department or wildlife monitoring activity will be given preference. Rapid rescue team member 10 post vacant आहे. 10,000 पर मंथ सॅलरी असणार आहे. एक वर्षाचा एक्सपिरियन्स हवा field of wildlife rescue. Vehicle driver एक, 10,000 प्रति महिना सॅलरी आणि एक वर्षाचा driving experience with LMV आणि HMV driving licence. बघा, वाईल्ड लाईफ बायोलॉजीसाठी post graduate with minimum 60% marks, recognise युनिव्हर्सिटीमधनं wildlife science, biology, ecology, environmental science, forestry, botany, zoology with experience in the field of wildlife studies. Upper age limit 35 असणार आहे. RRU member, minimum SSC pass with 45% aggregate marks from recognise board. Upper age limit will be 30 वर्षाची. ठीक आहे. मिनिमम SSC pass ड्रायव्हरसाठी आणि रेकग्नाइज बोर्डमधनं पास असायला हवं. अप्पर एज लिमिट 30 वर्ष. ठीक आहे.
Post of wildlife biology बघा, knowledge of computer, basic knowledge of English essential पाहिजे आहे. हे गोष्टी इसेन्शियल हवे. Marathi and English both speaking, reading, writing आलं पाहिजे. त्यानंतर टूरिंग आणि फ्रिक्वेंट व्हिजिटचा एक्सपिरियन्स असला पाहिजे. ठीक आहे. वर्क डिस्क्रिप्शन इथे दिलेलं आहे, सॅलरी इथे दिलेली आहे. How to apply, तर बघा, send your signed resume with application to the following email. Email address दिलेला आहे, पोस्टल ॲड्रेससुद्धा दिलेला आहे इथे. आणि resume should include educational qualification and professional experience related to document will be verified at the time of interview. Details of date and time of interview will be communicated separately to the shortlisted candidate. ठीक आहे. हा आहे ॲप्लिकेशन फॉर्म, तुम्ही पाहू शकता. हा ॲप्लिकेशन फॉर्म आहे, हा तुम्हाला भरायचा आहे आणि पाठवायचा आहे. ठीक आहे. तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपलं चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट. तोपर्यंत चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.